खरं सांगा पुणेकर, मी तुमच्या बहिणीच्या लेकीच्या वयाची आहे. माझ्या नजरेत नजर घालून सांगा, जे या महिन्यात महाराष्ट्रात चाललंय ते योग्य आहे का? कोलकाता आपला नाही रे, पण बदलापूर, दौंड, आपलं Pune हे आपलंच आहे ना. का, कशासाठी? कारण गाथा ज्ञानेश्वरी हातात नाही आमची. ज्यावेळेस आम्हाला कळेल ना आम्ही कुठल्या मातीत जन्माला आलोय, आमचा खरा बाप कोण आहे, त्यावेळेस आम्हाला कळेल जगायचं कसं. शाहिस्ताखानाच्या लाल महालात चालल्यात, शाहिस्ताखानाच्या बहिणीची पोरगी कुठेतरी लपली, बायको पळत पळत आली शाहिस्ताखानाची. जहापना मुझे लगता है शिवा के मावलों ने बदली की आग में लड़की उठा ली. शाहिस्ता खान शत्रू आहे, पण बायकोला सांगतो बेगम जबान को लगाम दे, शिवा है वो, ऐसी उसकी औलाद नहीं कि बेटी उठाए. कौतुक बायकोला वाटलं, जहापना शत्रू है वो आपका, प्रशंसा कर रहे हैं उसकी. बेशक शिवा शत्रु है मेरा, बेशक शिवा शत्रु है मेरा, लेकिन विश्वास के साथ कहता हूं, इन आंखों ने देखा है, बेटी उनकी हो या अपनी, वो शिवा हर औरत जात की इज्जत करता है, देवी की तरह पूजता है. शत्रूलाही विश्वास वाटावा असं चारित्र्य ज्या राजाचं, त्याचे वारसदार आमची पोरं आमच्या नजरेत तीच प्रखरता, तेच सामर्थ्य आणि तेच पावित्र्य पाहिजे. आम्ही अर्धरात्री 12 वाजता अर्धनग्न पोरगी दिसली ना तरी आमच्या मातीतल्या पोरानं तिला तिच्या आई बाबापर्यंत सुरक्षित पोहोचवली पाहिजे. हा धर्म आहे आमचा. हे शिकवतात आमचं ज्ञानोबा तुकोबा. Think about it, करा विचार. आपण वाईट आहे तसं नाही रे, पण बोललं पाहिजे. मला असं नाही म्हणायचं तुम्ही वाईट आहात, पण सुरुवात फार छोट्या गोष्टीनं होते दादा. चोरली पेन्सिल काय आणि टाकला डाका काय, चोरी ती. मग चौकात बसून हे कोण आलेली बघ, तिकडून गेली बघ, माझी आली बघ, तुझी गेली बघ, हिचा चेहरा असा, हिचा बांधा असा, हिचा कांदा असा. हो, पटलं पाहिजे आपल्याला. आपण त्या मातीत जन्माला आलो जिथं मासाहेबांनी शिवरायांना सांगितलं, राजा तुम्हाला राजा तर व्हायचंय, पण बाया नाचवणारा नाही, बाया वाचवणारा राजा व्हायचाय. ही शिकवणारी पिढी आहे आपली. कितीतरी वाचा शास्त्रवेद, कितीतरी वाचा पुराण, कळेल तुम्हाला सगळ्या जगाचा बाप आहे ब्रह्म, पण देवळात नाही. आज ब्रह्माचं मंदिर पाहिलं का कुठे? इन होल वर्ल्ड, अख्ख्या जगात पुष्कर क्षेत्र सोडलं तर ब्रह्मदेवाचं मंदिर नाही. त्याचं कारण फक्त वाईट नजर आहे. स्वतःचीच मुलगी सरस्वती शारदा, तिच्यावर चुकून नजर गेली. आज जगाचा बाप आहे ब्रह्म, पण पुष्कर क्षेत्र सोडलं तर देवळात नाही. 33 कोटी देवाचा राजा इंद्र, 100 यज्ञाची ताकद, अष्टमुख्य नायिका मनोरंजन करायला, उर्वशी, मेनका, रंभा, आपल्या भाषेत मनोरंजन करतात त्यांचं. नजर फिरली, पायाच्या बोटापासून डोक्याच्या केसापर्यंत येज पडली, आळ्या झाल्या, पू झाला. सगळ्यात देखना चंद्र, 27 बायका त्याला. स्वतःच्या गुरुच्या बायकोवर वाईट नजर टाकली, 5 महिन्याची बाळांत करून सोडली. बुध नावाचा पुत्र चंद्रापासून झाला तिला. परिणाम डाग आहे त्याला. आयुष्यभर नारायण नारायण करणारे नारद एकदा चुकले रे. श्रीमद नारायण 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 हरी नारायण नारायण हरी नारायण भजमन नारायण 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 नारायण. फक्त त्यांना वेळ लागाय नको, कुठं सुटून कुठं धरलं मला बरं का. नारायण आणि देवाचं नाव आहे रे, येईल तैसा बोल रामकृष्ण. काय दिवस होते दादा, सुरुवात काकड्याने व्हायची. काय Pune होतं दादा, संतांच्या नामचिंतनाने चालू व्हायचं. उठा पांडुरंगा प्रभात समय पातळा, वैष्णवांचा मेळा गरुडबाई दाटला, वैष्णवांचा मेळा गरुडबाई दाटला. उठा उठा पांडुरंगा दर्शन द्या सकळा, झाला अरुणोदय सरली निद्रेची वेळा. वाळवंटापासून महाद्वारापर्यंत सुरवरांची माती उभे जोडून हात. उठा पांडुरंगा दर्शन द्या सकळा, झाला अरुणोदय सरली. जगजोगी जगजोगी जाग जाग बोलती, जगजोगी जगजोगी जाग जाग बोलती. उठा की माय बाप कैसी लागली झोप, उठा की माय बाप कैसी लागली झोप. हुजूर जावनिया एवढी चुकवा की हुजूर जावनिया एवढी चुकवा की. हरी बोल. हुजूर जावनिया अहो कसे उठतील माणसं, झोपलेले आहेत ना. उठा जागे भारे आता, स्मरण करा पंढरीनाथा, भावी चरणी ठेवी माता, चुकवी व्यथा जन्माच्या.
गरुडाचे पायी, गरुडाचे पाय, गरुडाचे पायी, गरुडाचे पाय. वेगळ्या नावात हारी मजतीनाचे उद्धरी, वेगळ्या नावात हारी मजतीनाचे उद्धरी. वासुदेव वासुदेव म्हणा तुम्ही, वासुदेव वासुदेव म्हणा. म्हणा उभा टाकलेले बसलेले मरायच्या आधी म्हणा, मी नाही म्हणत. नरदेह दुर्लभ जाणा, नरदेह दुर्लभ जाणा. वासुदेव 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 म्हणा तुम्ही, वासुदेव वासुदेव म्हणा. वासुदेव वासुदेव म्हणा तुम्ही, वासुदेव वासुदेव म्हणा. वासुदेव म्हणा, वासुदेव वासुदेव म्हणा तुम्ही, वासुदेव वासुदेव म्हणा. नरदेह दुर्लभ जाणा, वासुदेव म्हणा. का म्हणा? स्वतःच्या पॉझिटिव्हिटीसाठी, सकारात्मक भावनेसाठी, विश्वासासाठी, तुमच्या सामर्थ्यासाठी म्हणा. अहो म्हणलं तर काय होईल? मिठी पडली पंढरी राय.
वा.
नाव घेतलं ना माझे चित्त तुझे, फक्त नाव घ्यायची देरी आहे. देवाच्या नावाला काही पाप पुण्य नाही. काळ वेळ नाम दोन्ही पक्ष पाही बिंदास्त. मला सांगा, मध रागाने खाल्ला गोड लागत नाही? लागतं की नाही? विष प्रेमानं पिलं मरत नाही? घरी गेलो बघा, विचारून बघा. गणपती पडू द्या, पुन्हा बघू पुढचं महाराज बरं का. गणपतीच सुतक नको आहे की नाही? मध आहे तो गोड लागणारच आहे, विष येते प्रेमानं पिलं तरी मारणारच आहे. भगवंताचं नाव आहे ते मुखात आलं की पुण्य देणारच आहे, कारण त्याच्यात तेवढी ताकद आहे.
घेता नाम विठोबाचे, हो घेता नाम विठोबाचे, घेता नाम विठोबाचे,
घेता नाम विठोबाचे,
घेता नाम विठोबाचे, घेता नाम विठोबाचे, घेता नाम विठोबाचे.
घेता नाम विठोबाचे, घेता नाम विठोबाचे.
पर्वत चढतील पापाचे,
पर्वत चढती पापाचे.
घेता नाम विठोबाचे, घेता नाम विठोबाचे.
विठोबा.